बीड लोकसभा मतदारसंघातही निवडणूक चुरशीची झाली. बीड लोकसभा मतदारसंघात एकूण 55 उमेदवारांचे 99 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. त्यापैकी 41 उमेदवार रिंगणात होते. यातील 8 उमेदवारांवर विविध प्रकारचे गुन्हे आहेत. 27 जणांचे अर्ज नाकारण्यात आले आणि 17 जणांनी अर्ज मागे घेतले. चला तर पाहू थोडक्यात बीडमध्ये कोणाचे पारडे जड राहणार, कोणाला विजय मिळणार आणि कोणाला पराजय मिळणार. नमस्कार, मी PK Bhandwalkar. चॅनलला जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, बीड मतदारसंघ येथे भाजपकडून पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून bajrang sonavne यांना उमेदवारी देण्यात आली. लोकसभेच्या रिंगणात मराठवाड्यातील सर्वाधिक 41 उमेदवार बीडमध्ये, त्यातील 18 उमेदवार मुस्लिम, 5 उमेदवार मराठा. त्यामुळे मतांची वजाबाकी करण्याचा पद्धतशीर प्रयत्न दिसून येत होता. आरक्षण मागणी आंदोलनानंतर मराठा जातीचे ध्रुवीकरण, त्यातून निर्माण होणारा रोष गेवराई, बीड आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघात जोरावर होता असा अंदाज व्यक्त केला जात होता. बीडची निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यावर कमी आणि जात केंद्रित अधिक अशीच होत आहे. त्यात पंकजा मुंडे आणि bajrang sonavne यांच्यामध्ये अटीतटीची लढाई होईल. राष्ट्रवादीमधील फुटीनंतर भाऊ धनंजय मुंडे, बहीण पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी बाहेर पडले होते. त्यामुळे परळीचे मतदार कोंडीतून बाहेर पडले होते. आता या विधानसभा मतदारसंघात सारे काही कमळाभोवती असे वातावरण एकंदर निर्माण झाले होते. तर केज हा पट्टा bajrang sonavne यांचा होता. या पट्ट्यात त्यांचा साखर कारखाना आहे. त्यामुळे ऊसाचे राजकारण या भागात प्रभावी ठरले असे बोलले जात होते. त्यामुळे त्या भागामध्ये bajrang sonavne यांची ताकद मोठी आहे. तसेच जातीचे तुतारीही त्यांनी जोरदारपणे फुंकली होती. त्याचा परिणाम आंतरवली सराटीला जवळ असणाऱ्या गेवराई, माजलगाव या पट्ट्यात अधिक असू शकेल असा अंदाज व्यक्त केला जात होता. मराठा समाजाने bajrang sonavne यांचे गावोगावी मोठे स्वागत केले होते. बीड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांच्या नावे व त्यांची जात हा ज्याच्या त्याच्या तोंडी असणारा विषय होता. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्याशिवाय माळी, धनगर किंवा इतर मागासवर्गीयांमधील अन्य प्रभावी उमेदवार रिंगणात नाहीत हे आवर्जून सांगितले जात होते. महायुतीमधील नेते एकवटले होते तरी त्यांना रोषाचा सामना करावा लागला आहे. तर दुसऱ्या बाजूला मतांची गोळाबेरीज करणारे व्यवस्थापन करू शकणारी मंडळी महायुतीच्या बाजूने होती. यामध्ये सुरेश धस, बाळासाहेब आजबे, अमरसिंह पंडित, लक्ष्मण पवार, नमिता मुंदडा, रमेश आडसकर यांच्यासह धनंजय मुंडे ही मंडळी पंकजा मुंडे यांच्या बाजूने उभी होती. तर bajrang sonavne यांच्या बाजूने आमदार संदीप क्षीरसागर आणि नव्याने शिवसेना शिंदे गटाचा राजीनामा देऊन बाहेर पडलेले सुरेश नवले दिसत होते.
दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे नेतृत्व असणारे काळापासून बीड जिल्ह्याचे नेतृत्व ओबीसी नेत्यांच्या हाती आहे. त्यामुळे त्याविरोधात उभे ठाकणारा मराठा समाज ही आता ताकदीने उतरला आहे. आता बीड मतदारसंघात नेमके कोणाचे पारडे जड राहणार हे तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.